शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी आणि राष्ट्रपुरुषांच्या चारित्र्यातून पुढील जीवनाची चाल घ्यावी. आमच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टाफांनी, तलवारीच्या खणखणाटानं आणि ढगांच्या गडगडाटानं. परंतु याच मातीचा आम्हाला विसर पडलाय आणि म्हणूनच आज मी उत्कर्ष आप्पासो शेंडगे, महाराष्ट्राच्या मँचेस्टर वस्त्रानगरी इचलकरंजीमधील सरस्वती हायस्कूल याचा सहावीचा विद्यार्थी, आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन आपणासमोर विषय मांडतोय, राष्ट्रपुरुषांच्या चारित्र्यातून आम्ही काय घ्यावे. कल्याणच्या सुभेदाराची सून साडी चोळी देऊन परत पाठवणारे, शेतकऱ्याच्या गवताची काडीही गहाण पडू नये म्हणून काळजी घेणारे, लेकी सुनांना वाटवणाऱ्या राज्याच्या पाटलाचा चौरंगा करणारे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा पाथर्डीसारखी घटना घडते आणि लेकी बाळींच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण होतो, अनेक शेतकरी आत्महत्या करतात, जाती जातींमध्ये भांडणं लावून धार्मिक दंगली निर्माण होतात, तेव्हा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यातील परस्त्री माते समान शेतकऱ्यांचा कळवळा, स्वाभिमान, स्वधर्माचा अभिमान आणि इतर धर्मांचा आदर हे गुण आपल्याला घ्यायला हवे. Simple living and high thinking या तत्वानुसार संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण देणाऱ्या महात्मा गांधींच्या चारित्र्यातील किमान खोटे बोलू नये आणि हिंसा करू नये हे दोन जरी आपण गुण घेतले तरी संपूर्ण जगामध्ये शांती नांदू शकते असं माझं स्पष्ट मत आहे. वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणारे भगतसिंग आपल्या आईला म्हणतात, आई जेव्हा मला फाशी दिली जाईल ना तेव्हा तू रडू नकोस, कारण लोक म्हणतील भगतसिंगांची आई रडली, परंतु आज किती मुलांना आपल्या आई वडिलांच्या डोळ्यातील अश्रू दिसतात. अहो या उलट फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती एखादा फोटो अपलोड केला आणि त्याला जर लाईक्स किंवा कमेंट्स नाही मिळालात ना तर मात्र आमच्या डोळ्यातून अश्रू येतात. हे चित्र जर बदलायचं असेल तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या चारित्र्यातील देशभक्ती आणि बलिदान हे गुण आपल्याला घ्यायला हवे. शिक्षण हा सर्व सुधारणांचा पाया आहे हे ओळखून आपल्या संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत करणाऱ्या राजर्षी शाहूंच्या याच भूमीत जेव्हा बालवाडीच्या ऍडमिशनसाठी एक लाख रुपये डोनेशन द्यावे लागते, ही शोकांतिका आहे. आणि म्हणूनच राजर्षी शाहूंच्या चारित्र्यातील शैक्षणिक आणि सामाजिक क्रांतीची आजच्या महाराष्ट्राला गरज आहे. मित्र, स्त्रीला ज्यांनी गुलामगिरीतून मुक्त केलं आणि मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली त्या महात्मा फुलेंच्या महाराष्ट्रात आज कित्येक मुली शिक्षणापासून वंचित आहेत आणि शासन वीस पट्टाच्या आतील शाळा बंद करण्याचा निर्णय घेत आहे. हे किती विचित्र आहे ना. विशाल वैचारिक क्षितिजांचं दर्शन व्हायचं असेल, अहंकार नष्ट करून विनम्र व्हायचं असेल, ज्ञान पिपासू व्हायचं असेल तर संपूर्ण जगाला भारतीय तत्वज्ञान आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारे स्वामी विवेकानंद आपल्याला समजून घ्यायला हवे. खेड्यापाड्यातील वाडी वस्तीवरील दीनदलिताच्या शेवटच्या मुलीला जोपर्यंत मी शिक्षणाच्या प्रवाहात आणू शकत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असं म्हणत आयुष्यभर आठवण राहणाऱ्या कर्मवीर भाऊराव अण्णांच्या जीवनातील एक प्रसंग आपण राष्ट्रपुरुषांच्या चारित्र्यातून काय घ्यावे यासाठी मुद्दामून मला सांगायचं आहे. अण्णा एकदा आपले एकुलते एक चिरंजीव आप्पासाहेब यांना घेऊन धरणीच्या बागेमध्ये गेले होते. बागेत ऊसाची लागवड केली होती. ऊस खाण्यायोग्य झाला होता. अण्णांच्या चिरंजीवाला ऊस खाण्याची इच्छा झाली. त्याच रयत शिक्षण संस्थेतील ऊस त्यांनी घेतला व खाल्ला आणि अण्णा घरी जाताना डायरेक्ट घरी नाही गेले तर त्याच रयत शिक्षण संस्थेतील ऑफिसमध्ये गेले. माझ्या जरी मुलाने तो ऊस खाल्ला असता तरी त्या ऊसाचे बिल म्हणजे पावती अण्णांनी फाडली आणि मगच अण्णा घरी गेले. किती पराकोटीची ही पारदर्शकता. परंतु गेल्याच महिन्यात पत्रामध्ये बातमी वाचली, तुकाराम सुपे, किरण लोहार आणि विष्णू कांबळे या तीन शिक्षण अधिकाऱ्यांवर बेहिशोबी मालमत्ता सापडल्यामुळे गुन्हा नोंद होतो आणि भावी संस्कारक्षम पिढी घडवणाऱ्या शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराने महाराष्ट्राची आबरू वेशीवरती टांगली जाते. आणि म्हणूनच कर्मवीर भाऊराव अण्णांच्या चारित्र्यातील त्याग, तळमळ, पारदर्शकता आणि उच्च कोटीची नीतिमत्ता हे गुण आपल्याला घ्यायला हवे. ज्या महानायकामुळे चवदार तळ्याचं पाणी पेटलं आणि अस्पृश्यतेचं ग्रहण सुटलं, ज्या महानायकामुळे देशाला संविधान भेटलं आणि माणसाला माणसात आल्यासारखं वाटलं, तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयात पावाचा तुकडा चोरून खात अभ्यास करत जगातील विविध विद्यापीठांच्या बत्तीस पदव्या घेतात, भारतरत्न होतात, भारताची राज्यघटना लिहितात. परंतु राजस्थानमधील कोटा येथील कोचिंग क्लासमध्ये अभ्यास करणाऱ्या पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी मागील दहा महिन्यांमध्ये आपलं आयुष्य संपवून टाकलं. आणि म्हणूनच आजच्या पिढीला मला संदेश द्यायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चारित्र्यातील जिद्द, चिकाटी, प्रचंड अभ्यास आणि संघर्ष हे गुण आपण घेतले तर नक्कीच जग जिंकू शकतो. शेवटी जाता जाता एवढाच म्हणतो, शाहू फुले आंबेडकर यांच्या स्वप्नातील आणि यशवंतराव चव्हाणांच्या दूरदृष्टीतील महाराष्ट्र जर घडवायचं असेल तर या सर्व राष्ट्रपुरुषांच्या विचाररूपी अत्तराचे दोन थेंब आपल्या अंगळीत पडो आणि संपूर्ण आयुष्य सुगंधी हो, एवढाच आशीर्वाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.